वृक्ष लागवडीपेक्षा वृक्ष संवर्धन करणं गरजेचं, प्राध्यापक गणेश शिंदे. देहूनगर पंचायत आणि वृक्षदायी प्रतिष्ठान यांनी एकत्र येऊन देहूगाव येथे आयोजित केलेल्या 3 दिवसीय पर्यावरणीय व्याख्यानमालेचं सांगता नुकतीच झाली. या व्याख्यानमालेची सांगता प्राध्यापक गणेश शिंदे यांच्या संत परंपरा आणि वृक्ष संवर्धन या विषयावरच्या व्याख्यानानं झाली. प्राध्यापक गणेश शिंदे यांनी संत परंपरेच्या माध्यमातून वृक्ष संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केलं. या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प पाणी आहे जिथे भविष्य आहे तिथे या विषयावर पद्मश्री पोपटराव पवार यांनी केलं, तर दुसरे पुष्प पॉलिथिनमुक्त जीवन पद्धती या विषयावर प्रशांतराव अवचट यांनी व्याख्यान देऊन त्याचं महत्त्व समजावलं. या 3 दिवसीय कार्यक्रमास रसिक श्रोत्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्याला उदंड असा प्रतिसाद दिला. मुख्याधिकारी निवेदिता घारगे, उपाध्यक्षा पूजा दिवटे, नगरसेवक आणि वृक्षदायी प्रतिष्ठानचे बाळासाहेब काशीद, हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे, तसेच येलवाडीचे सरपंच रणजित गाडे, देहूचे माजी सरपंच मधुकर कंद यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते.
देहू नगर पंचायत आणि वृक्षदायी संस्था या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो. 31 डिसेंबरच्या या दिवशी म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत करत असताना पूर्वसंध्येला कशा पद्धतीनं आपण साजरी करतो हे आपल्याला माहीत आहे, पण या सगळ्या गोष्टीला फाटा देत ज्या पद्धतीनं नगरपंचायतीनं आणि या संस्थेनं हा उपक्रम राबवला त्यांचं मनापासून कौतुक आहे. तीनही दिवस जी व्याख्यानमाला झाली, तीनही विषय हे निसर्गाशी जुळून घेणारे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं आज इथे तरुणांना दूध प्या असा संदेश दिला आणि सगळ्यांसाठी दूध ठेवलं आहे. नवीन उपक्रमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.
Ramesh Kamble, star Maharashtra news, Maval, Pune.